महावितरणच्या गलथान कारभारामुळे एकाच घरातील तिघांचा मृत्यू. कोपर्डे गावातील स्वप्नील कृष्णा पाटील आणि सुहास कृष्णा पाटील हे सख्खे भाऊ शिवारात इलेक्ट्रिकचे काम करत असतात. 3 जुलै रोजी विद्युत तारेचा स्पर्श झाल्यामुळे मृत्युमुखी पडले. महावितरणच्या गलथान कारभारामुळे झालेल्या या दुर्दैवी घटनेनं पाटील कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. पोटच्या दोन्ही मुलांच्या मृत्यूने धक्का बसलेल्या त्यांच्या आई नंदाताई कृष्णा पाटील यांना 5 दिवसापासून तोंडात पाण्याचा थेंबही न घेतल्यामुळे काल अखेरचा श्वास घेतला. पाटील कुटुंबाच्या या दुर्दैवी घटनेने संपूर्ण जिल्ह्यात हळहळ व्यक्त होत आहे. स्वप्नील आणि सुहास दोघेही तरुण वयात होते. त्यांच्या आईने कमाईने ते दोघेही घर सांभाळत होते. शेतात काम करत असताना विद्युत खांबाला चुकून स्पर्श झाल्यामुळे त्यांना विजेचा धक्का बसला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. ही बातमी समजताच नातेवाईक आणि ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेतली, परंतु तोपर्यंत दोघेही गतप्राण झाले होते. 5 दिवसांपूर्वी घडलेल्या या घटनेनंतर पाटील कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय. त्यांच्या आई नंदाताई कृष्णा पाटील या दुःखातून सावरण्यात अपयशी ठरल्या आणि शेवटी काल निधन पावल्या. कोपर्डे गावातील या दुर्दैवी घटनेमुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे.